नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. दौंड तालुक्यातील khanvate गावात एका अल्पवयीन मुलीचा बालविवाह दौंड पोलिसांनी रोखलाय. पाहुयात या संदर्भातील ही बातमी. khanvate गावात एका अल्पवयीन मुलीचा बालविवाह होणार असल्याची माहिती दौंड पोलिसांना मिळाली. पोलिसांनी रात्री 12च्या दरम्यान मुलीचं घर गाठत होणारा बालविवाह रोखलाय. मुलीचं वय हे केवळ 16 वर्ष आहे. मुलगी अल्पवयीन आहे हे माहीत असून देखील तिचा बालविवाह पार पडण्याची तयारी सुरू होती. मात्र या बालविवाहाची माहिती पोलीस पाटील उर्मिला गायकवाड यांनी डायल 112ला कळवली. यानंतर दौंड पोलिसांना या विवाहाची माहिती मिळताच पोलीस तात्काळ khanvate गावात मुलीच्या घरी पोहोचले. तिथं हळदीचा कार्यक्रम सुरू होता. हा कार्यक्रम थांबवून पोलिसांनी मुलीच्या कुटुंबियांना समज दिली. त्यामुळं अल्पवयीन असलेल्या मुलीचा विवाह रोखण्यात दौंड पोलिसांना यश आलंय.